नमस्कार, आज आपण हिरव्या मटारचे चार वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहणार आहोत. या भाज्या अगदी हॉटेललाही मागे पाडू शकतील इतक्या टेस्टी बनणार आहेत, चवदार बनणार आहेत आणि कमी वेळेत कमी सामानात बनून तयार होणार आहेत. पहिली रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मटार उकडून घेतलेले आहेत. मटार उकडताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे यांची चव आणि रंग बदलत नाही. आणि मटार आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे की ते मॅश केलं तर मॅश होईल. जवळजवळ तीन ते चार मिनिटे लागतात. आता हे मटार बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. त्यासोबत चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं. त्यासोबत तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या जास्त तिखट घ्यायच्या नाहीत आणि असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे आपलं मसाला बनवून तयार झाल्यानंतर पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरे आणि एक चमचा जाडसर कुटलेला गरम मसाला टाकून घ्यायचा. थोडंसं भाजलं की त्यासोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील टाकून घ्यायचं. टोमॅटो पुरतं मीठ इथे टाकून घ्यायचं आहे आणि छान मध्यम आचेवरती टोमॅटो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो बारीक चिरल्यामुळे लगेच शिजतो, जास्त वेळ लागत नाही. टोमॅटो शिजलं की यामध्ये आपण जे मिक्सरमधलं वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण टाकून घेऊयात आणि त्याचसोबत इथे एक चमचा धणा पावडर टाकून घेऊयात. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जास्त मसाले टाकायची गरज नाहीत. सोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. जिरे पावडर आपण टाकायचे नाही कारण की जिरे आपण आधी टाकलेलं होतं. आता छान असा मसाला मध्यम आचेवरती दोन मिनिटे परतवून घेऊयात. तेलामध्ये मसाला परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा तेल सुटूसपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजला की भाजीला छान चव येते. याकरिता कोणतीही भाजी बनवत असाल तर नेहमी मसाला छान भाजायचा. मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण जे उकडून घेतलेले मटार होते ते एक वाटी मटार टाकून घेऊयात आणि पुन्हा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता मटार मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर जितपत तुम्हाला भाजीची ग्रेव्ही हवी असेल तितकं पाणी टाकून घ्या. तर जवळजवळ इथे मी दोन वाट्या म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडंसंच गरम मसाला पावडर इथे टाकून घेऊयात. जवळजवळ अर्धा चमचा इथे मी गरम मसाला पावडर टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. त्याचसोबत इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तूप नसेल तर तुम्ही बटर देखील टाकून घेऊ शकता. याच्याने भाजीची टेस्ट भन्नाट लागते. झाकून मंद आचेवरती दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली रसरशीत वाटाण्याची भाजी बनून तयार झालेली आहे. जास्त तिखट नाही पण अगदी चमचमीत अशी ही भाजी बनून तयार होते. एक एक नवीन चवीची भाजी बनवून तयार होते, खाण्यात अप्रतिम लागते. आणि तुम्ही जर ही भाजी पूर्णपणे बटरमध्ये बनवली तर मुले देखील पूर्णपणे आनंदाने ही भाजी खातील, इतकी छान लागते, मुलांसोबत मोठीही खातील. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची दोन नंबरची रेसिपी. इथे मी matar पनीर बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण matar पनीर बनवणार आहोत कमी वेळेत, पण टेस्ट अगदी हॉटेलपेक्षाही छान येणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, त्याचसोबत दोन टोमॅटो देखील टाकून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये मी पंधरा ते वीस काजूचे तुकडे वाटीमध्ये दहा मिनिटे आधी भिजवत ठेवलेले होते. आता यामध्ये आपण मसालेही टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि दोन चमचे लाल तिखट टाकून घेणार आहे. त्याचसोबत इथे मी एक चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट देखील टाकून घेतलेली होती, पण व्हिडिओ स्किप झाल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, त्यामुळे सॉरी. तुम्ही पेस्टऐवजी लसूण आले असंच टाकू शकता. सोबत अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आता गरजेनुसार थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता पाहू शकता जास्त पाणी न वापरता मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरीकडे पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये पनीरचे काप आणि मटार टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही आपण एकत्र भाजणार आहोत. आणि त्याचसोबत यामध्ये चवीपुरतं म्हणजे अर्धा अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ टाकून मंद आचेवरती छान अशी तीन ते चार मिनिटे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे, दोन तमालपत्र आणि दोन दोन दालचिनीचे तुकडे टाकून परतवून घ्यायचं आहे. आता हे परतलं की मिक्सरमधलं वाटण टाकून घ्यायचं आणि हा आणि हे वाटण छान असं मंद आचेवरती चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत आपल्याला जवळजवळ चार ते पाच मिनिटे तेल सुटूपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तेल सुटलं की यामध्ये आपण जे भाजून घेतलेले पनीर होते आणि मटर होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मिक्स करून झाल्यानंतर जितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार मिक्सरचं भांडं खंगाळून यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात, म्हणजे मसाला वाया जाणार नाही. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये त्यानंतर यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घेऊयात आणि झाकून भाजी तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेऊयात. तर तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली मटर मटर पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी बनते, कमी वेळेत बनते, कमी तामझाममध्ये बनते, हॉटेलपेक्षाही छान लागते. नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा, अगदी सोप्या पद्धतीने बनते. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी तर एकदम सोपी आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत.
लसूण आणि जिरे व्यवस्थित परतले की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतलं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचं, त्याचसोबत मीठ देखील टाकून घेऊयात. एक चमचा धणा पावडर टाकून घेऊयात आणि दोन चमचे लाल तिखट टाकून घेऊयात. एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात. आता ही सगळी मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तेल सुटूसपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाल्याला तेल सुटलं की यामध्ये एक वाटी उकडलेले मटार टाकून घ्यायचे आहेत आणि उकडलेले मटार टाकल्यानंतर या मसाल्यामध्ये फक्त खालीवर करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती दोन मिनिटे मटार वर खाली करून घेऊयात आणि त्यानंतर झाकून मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटे आपण हे मटार या मसाल्यामध्ये शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली सुकी भाजी बनून तयार झालेली आहे मटारची चटपटीत. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्ही हे मुलांच्या टिफिनमध्ये, मिस्टरांच्या टिफिनमध्ये किंवा घरी खाण्यासाठी अशी चमचमीत मटारची भाजी बनवू शकता. फक्त पाच मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. अगदी चविष्ट लागते. भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता आणि टिफिनला देखील अगदी मस्त अशी भाजी तुम्ही देऊ शकता. यानंतर पाहूयात या पुढची रेसिपी. इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि अर्धी वाटी मटार टाकून घेतलेले आहेत. त्यासोबत अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. आता यांना छान उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर दोन मिनिटांनंतर हे काढून घ्यायचे आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे आणि एक हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये एक चमचा आले आणि लसूणची पेस्ट टाकून ते देखील परतवून घ्यायची. त्यानंतर दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. तर टोमॅटो पुरतं मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट टाकून छान मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर मंद आचेवरती झाकून दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे तेल सुटूसपर्यंत. मंद आचेवरती मसाला हा व्यवस्थित शिजतो याकरता झाकून मंद आचेवरती आपण मसाला शिजवून घेऊयात. अशा पद्धतीने मसाला शिजला की यामध्ये दोन उकडलेले बटाटे टाकून घेऊयात. त्यासोबत वाफवून घेतलेल्या भाज्या टाकून घेऊयात आणि छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करून घेतल्यामुळे भाज्यांनाही चव छान येते. आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेऊयात. कितपत रस्सा भाजी हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आणि गरम पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर ग्रेव्हीला छान दाटसरपणा येण्याकरिता इथे मी एक उकडून घेतलेला बटाटा मॅश करून टाकत आहे. आपण कोणतंही वाटण न टाकता छान असं कुर्मा बनवत आहोत. इथं बटाटा आणि फ्लॉवरचा कुर्मा बनवत आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती जवळजवळ तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. मस्त असं दाटसरपणा आलेला आहे. कोणतंही वाटण आपण यामध्ये टाकलेलं नाही तरीही आपली चमचमीत पटकन होणारी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही खास करून ही भाजी पावसोबत खा, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये तुम्हाला खाल्ल्यासारखी ही भाजी वाटेल. अगदी कुर्मापुरी किंवा पुरीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. तर या सगळ्या रेसिपीमध्ये तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर मटारचे स्नॅक्सचे पदार्थ पाहायचे असतील वेगवेगळे ते